आता आपण कुठे आहे याचं जी पी एस ऑन आहे, नेट ऑन आहे.
हां.
जी पी एस आपला आला.
हं.
इथे विहीर दिसत आहेत.
हं.
आपण विहिराकडे जातोय.
हं.
ठीक आहे. आपल्याला विहीरपेक्षा जास्त ते जास्त दहा मीटर लांब असल्यावर आपण फॉर्म भरू शकतो. त्याशिवाय जास्त लांब राहिला तर फॉर्म ओपन होणार नाही आहे.
हं.
हां.
आता एकदम जवळ आलो आहे, ते क्लिक केलं आपण.
हं.
इथे दिसत आहेत की आपण ह्या दारवाडी विलेजमध्ये आहे आणि इरिगेशन वेलसाठी आपण सर्वे करायला आलो आहे.
हं.
हं.
ओपन केला, इथे एडिटचं ऑप्शन आला, एडिटला गेलो. इथे ग्रामपंचायतपर्यंत आपल्याला काही चेंज करायचं नाही आहे, फक्त आपल्याला हे निवडून घ्यायचं आहे की आपण ज्या विलेजमध्ये आहे त्याच विलेजचं नाव इथे दिसलं पाहिजे.
हं.
त्यानंतर व्हेरिफिकेशनपासून आपण करणार आहे. इथे व्हेरिफिकेशनला चार ऑप्शन दिलेलं आहे.
हं.
एक तर verify verified, not verified.
हं.
Not verified म्हणजे आपण त्या अ, विहीरपर्यंत अजूनपर्यंत पोहोचला नाही आहे, म्हणजे तो not verified आहे.
हं.
प्रत्येक वेळी जेव्हा आपण फॉर्म ओपन करणार ते not verified असणार आहे.
हं.
ठीक आहे. आपण पोहोचलो, आपल्याला विहीर दिसलं, हे व्हेरीफाईड झालं.
व्हेरीफाईड.
समजा तिथे आपण जागेवर पोहोचलो, तिथे विहीर दिसत नाही आहे, आपण थोडं पुढे मागे बघणार आहेत.
हं. हं.
जर विहीर दिसला तर तो व्हेरीफाय होणार आहे.
हं.
जर तिथे विहीर दिसत नसेल तर आपण तिथे टाकणार आहे not exist, म्हणजे त्याला बुजून टाकलं आहे, आता
हं.
हां, हां.
तो जागेवर नाही आहे.
हं.
हं.
Not accessible कधी येणार आहे? समजा प्रत्येक साईडला झाड आहे आणि आपल्याला आत जाता येणार नाही आहे, मोजता वगैरे काय करता येत नाही आहे, त्या केसमध्ये not accessible येणार आहे.
आत जाता
अजून एक दुसरा केस आहे जेव्हा not accessible येणार, समजा एखादी बाउंड्री वॉल केलेला आहे फार्मरनी आणि त्याच्या आत ते परमिशन देत नाही आहे, आपण आत फिरू शकत नाही, म्हणून ते पण आपल्यासाठी Not accessible होणार.
हं. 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 हं.
समजा त्यांनी परमिशन दिला तर त्याची माहिती आपण व्हेरीफाय करून सगळं भरू शकतो.
हं. हं. हं.
ठीक आहे.
हं.
तर not exist आणि not accessible समजलं तुम्हाला?
हो.
हं.
आता व्हेरीफाईड. ठीक आहे. हे कशासाठी वापरतात तर इरिगेशन वेल. परत आपल्याला इरिगेशन वेलला क्लिक करायचं आहे. ओनरशिप, ओनरशिप म्हणजे काय? हे water supply well water supply वाल्याने खोदलाय का, ग्रामपंचायतने खोदून दिलाय का,
हां.
हं.
फार्मरने, इंडस्ट्रीने, अदरने. तर आपण सध्या आता शेतीत आहे, तर हे फार्मरनी केलं, आपण फार्मर सिलेक्ट करणार आहे.
फार्मर. हं. हं.
त्यानंतर हा जो विहीर आहे ह्याचं पाणी कशासाठी वापरतायत तर ड ड्रिंकिंगसाठी, पिण्यासाठी, domestic, agriculture, industrial. Normally agriculture आणि इंडस्ट्रियल असणार आहे. ग्रामपंचायतच्या वेळी किंवा गावातलं असेल तर आपण ते ड्रिंकिंगसाठी वापरू शकतात.
हं.
हां, हां.
इथे ॲग्रिकल्चर आहे.
हं.
त्यानंतर मेजरिंग पॉईंट, कुठून आपण मेजरमेंट घेतोय, ग्राउंड लेवलवरनं घेतात का पॅरापेट आहे? तर ह्याला आता पॅरापेट दिसत आहे, मग आपण काय करणार आहे, पॅरापेट ठेवणार आहेत.
हं. हां. हां, हां.
ठीक आहे. आणि जिथनं आपण फोटो काढणार आहे त्या साईडनं ते पॅरापीट आपल्याला मोजायचं आहे. आपण मोजलं दुसऱ्या साईडने आणि पॅरापीट ते इथे काय आपल्याला दिसताना दिसतात की इथे पॅरापीट आहे आणि आपण ग्राउंड लेवलला टाकलं तर ते आपला फॉर्म चुकणार आहे.
हां, हां. हां.
हं.
हां.
किंवा आपण तिकडनं दाखवतो की ग्राउंड फ्लोअर ग्राउंड लेवलला आहे आणि पॅरापीट नाही, आपण पॅरापीट नाही मोजत, तर इकडनं फोटो काढला तर तिथे पॅरापीट दिसते, आपला फॉर्म चुकला चुकून होणार.
हं. हां, हां, हां.
तर इथे आपण टाकला ऑन पॅरापीट.
हं.
ठीक आहे. Water level.
कधी आपण जाऊन अ, ह्याची माहिती घेतोय तर ॲट टाईम ऑफ विजिट, जेव्हा आपण पोहोचलोय तेव्हा आपण त्याची माहिती घेतोय.
हं.
ठीक आहे. वॉटर लेवल, वॉटर लेवल काय होतं त्याचं, किती होतं पातळी?
सात सात किती होतं? सात पॉईंट साठ.
सात पॉईंट साठ.
हां.
आणि टोटल खोली किती होते?
चौदा पॉईंट सत्तर.
चौदा पॉईंट सत्तर.
सत हं.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात आपण बघितलं तर अर्धापेक्षा अर्धाचा जवळ आहे.
हं.
हां.
ठीक आहे, म्हणजे हाच गुड होणार आहे.
हं.
ठीक आहे. कर्विंग हाईट किती आहे याची? एक पॉईंट दहा.
कर्विंग हाईट म्हणजे समोरचं ना?
हा खाली खालची जी आतली बांधकाम
खालचं
हां हां हां.
होती ना ती. आणि पॅराफिट म्हणजे आता हे बाहेरचं किती होतं?
हां.
झिरो पॉईंट साठ.
सहा.
ठीक आहे.
हां.
डायमीटर वेल किती होतं हे? दहा पॉईंट एन सी. ठीक आहे.
हां.
हे बरोबर समजून घ्या कुठे काय भरायचं. आपण मोजमाप करताना पुढे मागं घेतो,
हं.
हां.
पण इथे काय भरायचं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे.
हं.
हं.
ह्याच्यामध्ये एक अजून आहे की जसं कर्विंग नाहीच आहे, त्याला बांधकाम झालेलं नाही आहे,
हं.
हां हां.
त्या केसेसमध्ये आपण इथे झिरो पॉईंट वन टाकणार आहे.
झिरो पॉईंट वन नाही
ठीक आहे.
हां, म्हणजे हे नसलेलं.
हां, पॅराफिटच नाही आहे, मग
हे.
हां हां.
तिथे इथे आपण ग्राउंड लेवलला सिलेक्ट केलं तर ते झिरो पॉईंट झिरो होतं, ते तसंच सोडून द्यायचं.
हां हां हां.
ठीक आहे.
पॉईंट.
पाणीची पातळी नाही आहे, एकदम हे आहे, काय म्हणतात त्याला, अं, पाणी नाहीच आहे,
कमी.
हं.
हां.
त्याला ड्राय वेल आहे, तर इथे आपण झिरो पॉईंट वन तरी पण टाकणार.
हां.
कुठे?
दोन
वॉटर लेवलला.
Water level.
Sorry, zero point one नाही टाकणार, वॉटर लेवलला आपण काय टाकणार, जेवढी खोली असेल त्यापेक्षा दहा कमी टाकणार आहे,
हां.
हं.
दहा वीस पॉईंट कमी टाकणार आहे.
हां हां.
ठीक आहे.
हां.
हां, आता कर्विंग कशाने कर्विंग झालेलं आहे? इथे ब्रिक विचारतात की ब्रिकनी झालेले आहेत का? ब्रिक म्हणजे आपला ईट असतो ना,
हां.
हं.
त्याने झालेले आहेत का?
सिमेंट.
स्टोन म्हणजे आपलं दगडनी आहेत का? तेही नाही आहे. इथे सिमेंट रिंग दिसते.
हां, सिमेंट.
अदर म्हणजे काय, तर दोन प्रकारचे मिक्सिंग असेल तर त्याला अदर म्हणतात.
हां हां.
म्हणजे खाली दगडनी केलेलं आणि थोडंसं वर त्याला रिंगनी केलं किंवा आपलं ह्यानी ब्रिकनी केले असेल, तर दोन प्रकार झाले तर अदर येणार.
हां. हं.
इथे आता सिमेंटिंग येणार.
हं.
काहीच बांधकाम नसेल तर आपण नन करणार आहे
हं.
हां.
Cement ring.
Cement.
Condition, विहिरीची कंडिशन काय आहे? गुड नाही. इथे विचारलं फंक्शनल म्हणजे तो त्याच्यामध्ये पाणी आहे.
हां.
अच्छा.
इथे नॉर्मली फंक्शनलच येणार, ह्याच्या पुढे दुसरा काय ऑप्शन नाही, तर फंक्शनल टाकणार आपण.
हं.
हां.
ठीक आहे, ठीक.
ठीक आहे. ज्यावेळी ड्राय वेल असेल तर आपण रिमार्कमध्ये फक्त ड्राय वेल टाकणार आहे,
अच्छा, अच्छा.
हां हां.
मग इथे फंक्शनल टाकणार आहे.
हां, म्हणजे इथं आपण आपल्या हातानेच हे करणार ना?
ठीक, हा, हे फंक्शनलच येणार, ह्याच्यात
फंक्शनल
हां हां.
दुसरा ऑप्शन नाही आहे, तर ते फंक्शनल
हां.
चांगलं आहे असं. हां.
ठेव, हेच ठेवायचं आपण, दुसरा ऑप्शन दिलेला नाही आहे.
हां.
इनफ्लो, इनफ्लो हे सीपेज आहे, म्हणजे धरण खाली जे झरणा आहे तिथनं पाणी येत आहे, तर हे सीपेजच येणार आहे, दुसरं काही येणार नाही आहे.
हं. हां.
तर हे तुम्ही नक्की ठेव आठवून ठेवा.
हं.
पंप कोणती लावलेला आहे, तर डिझेल इंजन दिसत नाही आहे.
हं.
हं.
इलेक्ट्रिक सेंट्रिफ्युगल ते पण दिसत नाही आहे. इलेक्ट्रिक सबमर्सेबल हेच आहे,
हं.
हां, पाण्यातलं.
सबमर्सेबल आहे, ते हे इलेक्ट्रिक सबमर्सेबल घेणार आहे.
हं.
हं.
जेट पंप, जेट पंप असेल तर आपण जेट पंप टाकणार आहे.
हं.
सोलार पंप असेल सोलार पंप, काहीच नसेल तर नन.
हं.
तर ह्या वेळेस आपण टाकणार आहे सबमर्सेबल.
हं.
वेल स्टेटस इथे विचारलं आहेत की पाणी असतोच का सीजनल आहे, म्हणजे पावसाळा पाणी असतो नंतर नसतो, तर आपल्याला ते नाही बघायचे.
हं.
पेरिनियल टाकायचे, प्रत्येक वेळी पेरिनियल टाकायचे, दुसरं काय टाकायचं नाही आहे.
हां.
पंपिंग सीझन हे आपल्याला टाकायचं नाही आहे, हे दोन गोष्ट नाही टाकायचं. पंपिंग हवर पण नाही टाकायचं, पंपिंग कॅपॅसिटी हे पण नाही टाकायचं आपल्याला. ठीक आहे. यील्ड ऑफ वॉटर इथनं परत यायचं आपल्याला. पाणी किती आहे आता आपण बघितलंच अर्धापेक्षा जास्त होता म्हणजे गुड झाला.
गुड. हं. गुड.
हं.
अर्धापेक्षा कमी असेल तर मॉडरेटर, आणि त्याच्या अजून खाली असेल त्या तडाला लागेल असेल तर लो, आणि एकदम तडाला लागून असेल तर पुअर.
नॉर्मल. हो.
वॉटर कशासाठी वापरणार तर ते ॲग्रिकल्चर.
हं.
ॲग्रीकल्चर. हां.
ठीक आहे. बाकीचे हे डिटेल नाही भरायचं आपल्याला. रिमार्क, रिमार्कमध्ये ते जेव्हा आपलं ड्रायवेल असेल तर ड्रायवेल, नाहीतर काय टाकायची गरज नाही आहे.
हां. हां, हां.
इथे सरळ विचारलं शेवटला कसानी ते पाणी वळतायत, तर पंप वगैरे नसेल तर नन टाकणार आपण.
हां. हां.
आता हे सध्या पाईप दिसतंय तर पाईप टाकणं, स्प्रिंकल म्हणजे माहिती तुम्हाला असं फुवारा असतो,
हां, हां, हां.
हं.
ते फुवारा झालं. आणि ड्रीप म्हणजे ते पाईप टाकलेले असतात मध्ये आणि तिथनं
हातरून, हातरून.
हं.
हळूहळू पाणी जातात, त्याला ड्रीप म्हणतात. तर हे सध्या पाईप आहे.
हं, पाईप. हं.
ठीक आहे. हे झालं आपला फॉर्म पूर्ण.
हां.
एकदा प्रॉपर बघून घ्यायचं.
हां.
जेव्हा आपण सेव्ह करतो तर एक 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 प्रॉपर बघून घ्यायचं, काय चुकलं आहे काय राहिलेलं आहे ते प्रॉपर बघायचं आपण.
हां, हां.
आणि ते बघितल्यानंतर शेवटला फोटो काढायचं.
हं.
फोटो काढताना आपल्याला कॅमेरामध्ये सेटिंग आहे, ते कॅमेरामध्ये सेटिंग करणं अगदी गरजेचं आहे.
हं.
कॅमेरा आपण ओपन करू.
G B S.
ठीक आहे.
ते कंटिन्यू करावंच लागतं का?
नाही नाही एकदा केलं की होऊन जातात.
हां, हां.
तर सगळ्यांच्या कॅमेरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते असणार आहे.
हां, हां.
फक्त तुम्हाला काय बघायचं, लोकेशन बघायचं, ते लोकेशन ऑन असायला पाहिजे.
हां.
बाकीचं.
ठीक आहे. हां, नाही, फक्त ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला हे बघायचं की लोकेशन ऑन आहे.
हां.
अच्छा, अच्छा.
त्यानंतर वॉटरमार्क, वॉटरमार्क दोन तीन नावाने असेल, फक्त आपल्याला वॉटरमार्क बघायचं. त्यातलं जाऊन इथे जो ऑप्शन असेल त्याला नॉन करून टाकायचं किंवा नो करून टाकायचं.
हं.
हां.
ठीक आहे, ते बंद करून टाकायचं.
हां.
वॉटरमार्क काहीच आला नाही पाहिजे. इथे बघा वॉटरमार्क ऑन केलं तर इथे बघा डेट येते,
हां, डेट
हं.
हे ऑन केलं तर इथे
हं.
नाव येते.
नाव येतं आहे, ते आपल्याला आली नाही पाहिजे.
हां. हां, हां.
ठीक आहे.
हां.
बॅक करा, कॅमेराची सेटिंग झाली.
हं.
आता परत आपण ॲप्लिकेशनमध्ये आलो.
हो.
ठीक आहे.
हं.
हं.
हे सेटिंग झालीच पाहिजे, त्याशिवाय आपण जर फोटो काढला तर ते फॉर्म रिजेक्ट होणार आहे, हे समजून ठेवा.
फेल. हां. हं.
फोटो काढताना हे एकदा ओके केलं की परत ओके नाही विचारणार.
हं.
झाला. फोटो काढताना आपल्याला बघायचे आहे की हे जो विहीर आपण फोटो काढताय दोन्ही बाजूनी त्याची
हं. हं, हं.
हां.
स्पेस थोडं.
स्पेस पाहिजे, वरती पाहिजे, खाली पाहिजे आणि सेंटरला आपला दिसला पाहिजे काय विहीर.
हं.
हं.
ओके केला.
हं.
आता समजा मी ओके केला आणि असा करून जर मी
नाही होणार.
इथे काय विचारतात की तुमचा जो फोटो आहे तो लँडस्केपमध्येच घ्यावा लागेल,
आपलं.
हां, हां.
दुसऱ्या कुठल्याही ऑप्शनमध्ये घेता येणार नाही आहे.
हो, बरोबर.
आणि जो कॅमेरा आहे, कॅमेराचा जो बटन आहे तो तुमच्या ह्या बोटाकडेच आला पाहिजे, म्हणजे हा जो राईट हँड आहे
हं.
हं.
त्या साईडच पाहिजे.
हं.
तर इथे परत एक आपण फोटो काढायचा झाला, ओके केला.
हं.
हं.
इथे आल्यापर्यंत आपण सरळ नाही करणार.
हं, हं.
हां.
आता सरळ केलं.
फोटो सेव्ह होत आहे. फोटो सेव्ह झाला, इथे आपण क्लिक केलं, बघून घ्यायचं आपण. वरती बघा ते जी पी एसचं लोकेशन आलं, लॅट आणि लॉंग दिसते.
हां.
हं.
तुम्ही क्लिअर बघितलं तुम्हाला दिसणार आहेत.
हं.
हां.
मी स्क्रीनशॉट काढले तुमच्या मोबाईल, तुम्हाला दिसतील.
हं.
ठीक आहे. आणि इथे बघा तुमचं युनिक नंबर पडले आहेत,
हं.
हां.
डेट टाईम वगैरे सगळं आले आहेत.
हं, हं.
हे आली पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण बघून शकतो की इथे ब्लर वगैरे काय झालेला नाही आहे.
हं.
त्यानंतर बॅक करा, सगळं झालं, सेव्ह,
सेव्ह.
हं.
येस,
हं.
हं.
क्लोज. आता हे फॉर्म माझा पडला आहे इथे सिंकमध्ये.
हं, हं.
ठीक आहे. आता ही मी तुम्हाला दाखवतोय म्हणून मी सेव्ह सिंक करत नाही आहे.
हं.
हां.
तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फॉर्म भरून घ्या आणि सिंक करा.
हं.
ठीक आहे. अजून काय प्रश्न आहे तुम्हाला कोणाला?
नाही.
ठीक आहे. ते आपण विहीर कसं ह्याची करेल ते ह्याच्यावर क्लिक केला की सिंक होणार.
सिंक कसा करायचा?
त्याच्यावर क्लिक करून.
ठीक आहे. आता हे स्टॉप करू. दोन मोबाईलवरनं फोटो आपण काम का नाही करू शकतो ते पण तुम्हाला मी सांगून देतो. इथे आपण ॲसेटवर परत गेलो. ठीक आहे. आता हे ग्रीन झालं म्हणजे हे माझं झालेलं आहे. ठीक आहे.
हां.
ह्याला क्लिक केलं मी. इथे बघा शेवटला वन नंबर पडला आहे.
हां.
यांना ऑलरेडी दुसऱ्या फॉर्मला वन नंबर पडला होता.
हां, बरं तिथल्या वरच्या ह्याला.
ठीक आहे.
हं.
हो.
का पडला होता की ते जो कोण करणार त्याला एक दोन तीन चार नंबर पडणार.
हां.
आता ह्यांचा डुप्लिकेट होणार, माझा पण डुप्लिकेट होणार, म्हणजे माझा फॉर्म रिजेक्ट होणार.
हं.
हां.
कोणती एक फॉर्म रिजेक्ट होणार.
हं.
आता कसं रिजेक्ट होणार की जो दुसरा फॉर्म भरणार आहे तो रिजेक्ट होणार, म्हणजे त्यांनी दुसरा चुकीचा फॉर्म भरला आहे.
हं. हं. हं.
हां, हां.
मग एकाच मोबाईलमध्ये हे काम करता येणार.
हं.
ठीक आहे.